की उद्या कोणीतरी असं म्हणू शकतं की नव्वद रुपयाचा खंबा दिला तरी माणूस चंद्रावर. यांची मानसिकता कशी आहे बघा. आता आपण विरार अलिबाग कॉरिडॉर बनवतोय. विरार अलिबाग कॉरिडॉर हा जवळपास सात लाख कोटी रुपयाची व्हॅल्यू क्रिएट करणारा कॉरिडॉर आहे. जयंत पाटील काय म्हणाले? अरे म्हणाले चंद्रावर जाण्याकरता त्या मंगळयानाला सहाशे कोटी लागतात आणि तुम्ही सव्वीस हजार कोटीचा रस्ता बनवणार आहे. मी त्यांना म्हटलं, मनातल्या मनात म्हटलं की उद्या कोणीतरी असं म्हणू शकतं की नव्वद रुपयाचा खंबा दिला तरी माणूस चंद्रावर पोचतो. चंद्रावर पोचायला काय आहे? पण अशा प्रकारची जी मानसिकता आहे, स्वतः काही करायचं नाही आणि दुसऱ्याला काही करू द्यायचं नाही, अशा प्रकारच्या या मानसिकतेच्या लोकांना कुठेतरी आता हे सांगण्याची आवश्यकता आहे, जे काम करतात, जे विकास करतात त्यांच्याच पाठीशी आम्ही उभं राहणार आहोत.